धन्यवाद. अत्यंत क्लिष्ट किंवा मानवजातीसाठी किंवा मानवासाठी अत्यंत आवश्यक असलेला विषय हा सोप्या परिभाषेत तुम्ही समजावून सांगितला, त्याबद्दल व्याख्यानमालेतर्फे मी आपणा दोघींचंही आभार मानतो. आमच्या विनंतीस मान देऊन आपण आलात व व्याख्यान दिलं त्याबद्दल आभार मानतो. श्रोत्यांचंही आभार मानतो. तसंच यानंतर शारदा स्तवनासाठी निशिकांत पर्रीकर यांना आमंत्रित करतो. कृपया शारदा स्तवनासाठी सगळ्यांनी उभं राहावं.
नमन परम ओंकार, नमन परम ओंकार, सुखद वरद निर्गुणा सर्वदा शारदा मंगला पावना. नमन परम ओंकार. उजळो शिवमंदिरात तव तेजे ज्ञान ज्योत, उजळो शिवमंदिरात तव तेजे ज्ञान ज्योत. तमसो मा ज्योतिर्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, दे अशा आशिषा ही तुला प्रार्थना. नमन परम ओंकार. जनमानस सरस तुझे सदन हंस वाहिनी, तव प्रतिभा दिव्य फुलो येथ वाग्विलासिनी. ज्ञानयज्ञ करुनी यज्ञ जन तृषार्त तोषवी, ज्ञानयज्ञ करुनी यज्ञ जन तृषार्त तोषवी. दे सदा दिव्यता आमुच्या जीवना. नमन परम ओंकार, नमन परम, नमन परम, नमन परम ओंकार.